आज आपल्या शॉपमध्ये आलाय न्यू माल, न्यू स्टॉक, जसं की लखनवी कुर्त्या. आहे ते काढ ना, आहे ती ओढू लागली, टाकन पुरा टफन तोडून.
अरे तिला घरी आणतात.
काहीच मी म्हंटल होतं ना, ही बावळट पोरगी आली ना तर मला काम करू देत नाही.
तुझा मला प्यार पाहिजे.
थोडंसं तब्येत खराब आहे माझी, तर मग मी हॉस्पिटलला चालली आहे. तर मला पाडलं हिनी, म्हणजे पाड <laughs> भांडणं करायचे तुला.
त्या म्हाताऱ्याला नाही का ही म्हणे लोड नका घेऊ.
बेटे, आता तू कधी कॅनड मध्ये दिसली हा?
अरे अशी नको वागू ना.
आणि या दिव्याचं मी नाव नंबर त्यासाठी
दीदी
गाईस,
दिले.
तर कस काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि आज आपल्या शॉपमध्ये आलाय न्यू माल, न्यू स्टॉक, जसं की लखनवी कुर्त्या. मला भरपूर इन्क्वायरी होती लखनवी कुर्त्यासाठी, डबल पॉकेटसाठी, सोबर प्रिंटसाठी, तर ते सगळं काही अवेलेबल झालं आहे. आणि व्हाईटमध्ये तर इतके छान छान पॅटर्न आलेले आहेत ना सध्या. मी लवकरच शूट करून आपल्या इंस्टाग्रामवरती टाकणारच आहे. नवीन अपडेट तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला भेटणारच आहे. तर आजचा अख्खा दिवस आमचा माल लावण्यामध्ये जाणार आहे, कारण की आमचा हा माल सुद्धा थोडासा विचित्र झालाय, तर आम्ही ते व्यवस्थित लावणार आहे, पॅन्टचा माल वगैरे. तर सध्या आम्ही तिघच आहेत, यश दादा, मी आणि भैया. तर तिघ असल्यामुळं तर लवकर लवकर काम आवरण्याची शक्यता आहे, कारण की ती भूतीन आली तर ती नुसती सॉन्ग लाव, डान्स कर, कामाचा मायचा पत्ता नाही, पण करती, म्हणजे थोडंफार करती, काम कमी, धिंगाणा जास्त असतो तिचा. तर असो, मी बोलत बसले की मी भरपूर बोलत राहते, त्यामुळे मी पटकन आवरते, कारण की खूप सारं काम करायचं बाकी आणि तो पसारा तिथे माल तसा तसा पडलाय खाली सगळा. तर एवढं सांगायचं तुम्हाला परत एकदा की जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. आणि नवीन ऑप्शन आलेलंच आहे, जे माझा फोटो येतो ना चौकोनमध्ये लास्टला खाली, तर तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट सबस्क्राईब पण करता येतं. जिथं बेल आयकॉनचं बटन दाखवलं जातं, तर तिथे जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करू शकता. तर खूपच सोपं केलेलं आहे मी तुमच्यासाठी. तर पटकन जा, सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सला पण सजेस्ट करा.
अरे घरी जाय घरी.
आणि नवीन आली तिला, अरे ती काढ ना, अरे ती ओढू लागली, टाकन पुरा टफन तोडून.
अरे तिला घरी आणतात.
तिला घरी हाकल म्हणे.
ए रुकणार रे.
आमच्याकडे एक एक नमुने माहिती का. आता ते टफन लावलेला होता तो ग्लास, फार ओढू लागली, झटके देऊ देऊ झटके देऊ देऊ. हे नवीन मॉडेल आहे नंदिनी मॅडम. हा तुझ्याकडे बोट गेलं का? हा हा वाला क्लास कमी,
मला काय माहित लावलेले ते, मला वाटलं लोटलेले ते नुसतं.
मग बघायचं ना. काय करू गाईस मी ह्या सगळ्यांचं. आणि मी ना काल नेल आर्ट केले, जे की तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला भेटणारच आहे समोर. हा तिथे सांगायचंच राहिलं, तर मी त्याचे जास्त क्लिप नाही घेतल्या, कारण की मी काल खुलताबादला गेले होते ना, मी खूप थकली होती, तर त्यामुळे मी थोड्याशाच क्लिप घेतल्यात आणि त्या समोर ॲड होणारच आहे. तर मला कमेंट्स करून नक्की सांगा की माझं नेल आर्ट कसं झालंय. आणि मी सगळ्या रिंग काढून ठेवलाय, खूप हेवी हेवी झालं होतं, कंटाळा आला होता. आणि ते नवीनवालं गिफ्ट मी आज वेअर केलंय, तर कसं वाटतंय कमेंट्स करून ते सुद्धा सांगा मला.
मला लागेल.
तर आता मी स्टॉप करते, कारण की खूप बडबड झाली, अडीच मिनिटं मी नुसती बडबड करत होते.
काय तेच म्हंटल. तर चलो अभी काम करते गाईस, बाय बाय. गाईस मी म्हंटल होतं ना, ही बावळट पोरगी आली ना तर मला काम करू देत नाही.
थोडा तुझा मला प्यार पाहिजे.
हे सगळे काम करताय, इवन मी सुद्धा काम करत होते, पण हे चाब रे
ए मी पण काम करते.
अरे ते नीट केलेलं आहे ना.
नीट केलेलं आहे ते.
ए इकडे या साईडला एम साईज आहे,
अरे ते पण नीट आहे.
आणि मयुरी पण काम करायचं सोडून लाईव्ह करती.
एम साईज.
काही वाटतं का? शॉप टाकायचंय ना तुला? इथे काढ ते नको.
शांत बैस ना, बॉम्ब नको फोडू तुझ्या आईला.
तेव्हा काम करू, तेव्हा काम करू आपण.
गाड्या घालत
तू नसती करा, तू इथंच करा ना म्हणे, तेव्हा काम करू म्हणे आपण.
मी काय केलं पहिले अगोदर काम लय काम केलेलं मी.
तू शांत बैस, तू बोलू नको.
सोमेश बच्चा येणार आहे ना.
स्ट्रॉंग सोमेश देखो उधर नाम है स्ट्रॉंग एस बॉडी.
सोमवारी बच्चा.
हे काही येणार नाही.
तर काम करू लागणार आहे का नाही?
सोन्याचा झुमका आणि आपलं
धोके देऊ राहिले पोरी आता.
भैया रात्री पोरं येईल शॉप.
हा, पैसे आला पाहिजे चांगला आता.
कसं रे पोरं कोण
पोरा पैसे आला पाहिजे चांगला.
कोणाला
पोरीला कोणाला
मग कमवा ना.
मग त्या सारख्या तरी टिकत नाही त्यांच्याकडे.
अरे अरे कमवा रे, अशा पुरी आता अशा चालत चालत पळत पळत. सोमेश पिल्लू मेरा बाबू तूने खाना खाया क्या?
तरी टिक तरी टिकत नाही ते. आणखीन पैसे आला
अरे टिकल रे तू फक्त असं उडव. नाही पण आपल्याला पैसा नाही पाहिजे, आपण स्वतःच्या पैसे कमवू राहिलो आहे ना दीदी, आपल्याला कशाला पाहिजे काय?
गावाचा अनुभव आला मला. तो जेवढा अनुभव आहे त्यापाशी मला काय पाहिजे दुसरी
ए गाणं लाव जाऊ दे.
ए लावा सॉंग लावा.
काम कर,
गाणं लाव ना.
काम कर. ती पोरगी सुद्धा काम करती, तू
पिल्लू माझ्यावरचं काम कर बरं. हिला आणलंय मी, हिला पाठवलं होतं मी.
पळा घरी. हा.
साबरी.
थंडी.
हे गाईस, तर आता वाजले किती? पाच वाजून सहा मिनिट झालेत आणि आत्ताशी आमचं सगळं आवरणं झालं, जसं की तुम्ही बघू शकता. भैया पण दाखवेल. आणि तो टेडी आतमध्ये ठेवला होता तर तो बाहेर काढलाय आता. आणि हा बाकीचे घा सगळं पसारा वगैरे काढतोय आणि आवरतोय. खूप सारा कचरा निघलाय, तेवढा भोत भरून कचरा निघलाय आमच्या शॉपमध्ये. म्हणजे ते नवीन माल आलाय ना पन्न्या वगैरे त्याच्या. तर इतकं थकलोय ना भेंडी, मला तर आता इच्छा नाही होते अशी. आणि भूक लागल्यासारखं पण होतंय. तरी पण आम्ही हे खाल्लं होतं, चायनीज नूडल्स खाल्ले होते. मागलो मी थोडेच खाल्ले होते, पण तरी पण भूक लागली. आता एवढं सगळं काम केलंय तर बघू मस्त चहा वगैरे मागवते, चहा बिस्किट किंवा पाणीपुरी. पाणीपुरीवाला आज दिसत नाहीये, कदाचित सुट्टी पाणीपुरीवाल्याला, आणि दुसरीकडची पाणीपुरी मला आवडत नाही. सो मग चहा बिस्किटच ओके. तर बोलवते आता मी चहा बिस्किट.
ते ठेव लवकर.
हे गाईस, तर आम्ही चहा बिस्किट मागवले. याचा जॉबचा टायमिंग झालेला आहे आणि हा तिकडे पण आम्ही याला चहा घ्यायला बोलून घेतलंय.
आज नऊ झाले.
टकलू राम पण चहा घेत आहे, बिस्किट घेत नाहीये.
बिस्किट नाही राहायचं मला म्हणजे नाही का जाण.
आणि ना राम भरोशावरची चहा आणि त्याच्यासोबत पार्लेजी गोल्ड, विशेष नाही, लय मज्जा येते.
डॉक्टर काय म्हणत, मैं मैं भुर्जी खाऊन
आज पाणीपुरीवाला नाही राव, खूप इच्छा झाली होती पाणीपुरी खाण्याची.
आग दिखाता है.
काय काय काय
डॉक्टर म्हणून मी भुर्जी खाऊन माहित नाही, अरे आग दिखाता है.
या गाईज यांचं काही ना काही चालू असतं, काही गोष्टी मला सांगत नाहीत ते चालू.
त्याच्यात सांगू का मी?
हे गाईज, तर मी चालली आहे हॉस्पिटलला. आता वाजलेत सात वाजलेत, आठ वाजेची माझी अपॉइंटमेंट आहे. आणि मी तुम्हाला सांगितलंच नाही, पण हे सांगणं सुद्धा गरजेचं आहे ना ब्लॉगमध्ये की काय काय चालू आहे. तर थोडंसं तब्येत खराब आहे माझी, तर मग मी हॉस्पिटलला चालली आहे. तर ते नाही दाखवणार मी तुम्हाला बिलकुल पण नाही. हा मोबाईल सोबत घेऊन जातीये, बट शूट वगैरे करणार नाही कुठे, कुठल्या हॉस्पिटलला जाती वगैरे. बट आल्याच्या नंतर मी नक्कीच तुम्हाला भेटेल. Bye bye. Finally आम्ही आलोय पेट्रोल भरायला आणि पेट्रोल पंपवरती बघा किती सारी गर्दी. अख्ख्या संभाजीनगरमध्ये एवढं एकच पेट्रोल पंप ओपन आहे. आणि ही चिमकांडी माझ्या समोर गाडी चालवते, एवढ्या नखऱ्याने गाडी चालवत होती ना, मला पाडलं हिनी, म्हणजे पाडायला आणलं होतं मला, पाडायला आणलं होतं, पाडायला.
भेंडी भेंडी. ए, किती खोटं बोलती. नव्हतं पाडलं, नव्हतं पाडलं, शांत बस.
हा हा गाईस, हिचा ना फ्रेंड आहे, लेडीज आहे ना, बाहेरून कसं जाणार मग? ठीक आहे ना,
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे.
भांडणं करायचे तुला असं होतं. हिचा फ्रेंड आहे ना,
भांडली बी असते पण जाऊ दे, डोकं कोण लावणार एवढी.
ते काका नाही का एक तासापासून उभे होते, मध्ये लावले.
जा तुमच्या गाड्या जाऊ द्या बरं पहिले. ते आ- जाऊ दे.
एक तासापासून उभे ते आणि आणि मध्ये गाडी घातली, कारण की तो तिचा फ्रेंड आहे.
अरे मग त्यांच्या घरचे कोणी असलं असतं ते बी तसंच म्हणले असते, लेडी ते जाऊ द्या म्हणून.
जाऊ द्या काका, कुठे लोड घेता तुम्ही, गेले ना समोर.
तुम्ही गेले ना समोर.
ह्या इप्पर टिप्परनी परत भांडणं केले त्या काका सोबत, कारण की हा तिचा फ्रेंड आहे ना म्हणून.
तू पण भा- तू पण भांडली त्यांच्या समोर.
मी नाही भांडली, मी फक्त एवढं म्हंटल जाऊ द्या काका, नका लोड घेऊ.
काय बोलली? लोड घेऊन त्यांना वाटलं तू दुसरंच काहीतरी बोलली.
कशाला म्हटलं, कशाला लोड घेता
मला वाटलं काय घेत.
असं. तर ही पर जास्त भांडकुदळ आहे दिव्याच्या नंतर. गाईज जस्ट मी शॉपमध्ये आले, तिकडं भांडून आले तर आले, इथं नाही का ते ओम दादाने पिझ्झा आणला होता, त्या पिझ्झावरनं भांडणं चालू आहे राव यांचे.
ती पैसे भरा तू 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 तुही बहिणी चल, तू भर तिचे.
अरे दीदी, अर्धे पैसे. दीदी, हा म्हणतो सोमेश की तुझ्याकडून. त्या म्हाताऱ्याला नाही का ही म्हणे लोड नका घेऊ.
बेटे, आता तू कधी कॅनड मध्ये दिसली तर फुल
मग मी सांगितलं बाई.
मग गेले. हा, आणि तो बा- तुला दाखवतो मी हिसाब.
आणि बाई ते
तुझी मम्मी म्हणे खोकला येऊ राहिला
बाई मला मंदिर बिंदिर माहिती नाही.
ते काय ती
आणि तुझी मम्मी म्हणे मै पोरगी शॉप मध्ये येते. बेटा, आमच्यावर इल्जाम आणते. तू जाय फक्त उद्या कानडला, तुला दाखवतो कान फट्टा काय
हा, तू खरंच जॉब गेलती? ऐक ना दीदी. खोटं सांग, खरं सांग.
हा.
अरे अशी नको वागू ना.
आणि या दिव्याचं मी नाव नंबर त्यासाठी
दीदी.
गाईज गाईज हे बघा काय चालू आहे इथे.
दिले. हा,
अरे मी हॉस्पिटल मधून आली.
दीदी,
काय तू कसा होता या
त्या
या
मी काय म्हणतो,
म्हाताऱ्याला तू म्हणे लोड नका घेऊ, त्याला वाटलं.
या बाय, या दोघी एक किरेट. तिची माय येऊन गेली, हिला काही झालं तर ती नम्र घेऊन गेली आपल्यावर येईन हा.
दोघे किरट नाही, माझ्यासोबत पण होती एका दिवस होती फक्त माझ्या नावात कमेंट
काही नाही यात्रा मला. या बाई, आजपासून मी नाही बरं का, हे बघा आता ते तुझं बघून घे तू.
या दोघी म्हणला ना तो नाव नाही घेतला.
हे बाई, हे बघा काही, मी आजपासून मी माझी एकटी जर राहणार आहे, जाणार आहे. जे कोणी ब्लॉग बघत असेल तर अं, आई तुम्ही पण ब्लॉग बघा, तिची मम्मी कोणी असेल तर हा मला कॉल.
तिच्या मम्मीला तोच ना सांगणार मी. आणि मला कॉल केला तर पाय मग तन्मय ये घ्यायला आणि सोडवायला.
तर माझी गाडी चावी सापडली तर मग येऊ नको.
मला कॉल नाही करायला. हा, तू नको पाहिलं का ते हा.
तर माझी गाडी चावी सापडली येऊ नको काय.
बदलली का व्हिडिओ पण आहे आपल्याकडे चालू आता. त्याच्यानंतर मला कॉल कर मग फक्त.
हा व्हिडिओ कॉल हा, याच्यानंतर तू कॉल करायला लगेच करायला लागले तर आपली गाडी चावी सापडली तू येऊ नको. हा हिला सांगितलं.
आणि ही कॅनोट मध्ये दिसली तर पहिले मला फोन कर.
हा, हा, ही कॅनन मध्ये दिसली का पहिले याला खबर.
ही कॅनोट मध्ये.
बरं, ते सगळं तिचं टॉपिक सोडा. आता होता पिझ्झाचा टॉपिक आणि मला लागली भूक, तर काय विषय आता पिझ्झा?
हा, या का अर्धे पैसे तू भर, अर्धे ही भर.
अर्धे पैसे तू भर, अर्धे मयुरी भरन.
हा.
मला अशी पण वॉशरूम आली तर मग
मग चला आपण दोघीच जाऊ मग, म्हणजे तिघी जाऊ.
नाही दीदी, मला बी लई जोरात आली.
ए ए सोबत नाही, माझ्यासोबत नाही यायचं,
हम्म कर.
अरे दीदी,
नंतर यायचं. ए माझ्यासोबत नाही बरं का. ए ए
आणि तिला शॉप मध्ये
दिव्यान त्या दिवशी
हे
सोडून देऊ नको.
पिझ्झासाठी सगळ्याला खाल्लं.
बघ, हे बघ, तुम्ही दोघे एका गाडी रे, आम्ही आमचं येतो बाई.
हो, नाही तर मी पोराला सांगीन.
ते काय सोबत अरे
चार्जला लावायला सांगितलं तू तिथं.
मी पोरा पोर मी पोराला म्हणीन जा.
काही नाही म्हणत. ए, ती चावी घे, आधी घे, चावी घे, चावी घे, चावी
गाईस, यांचा मचाडा असा चालू असणार आहे.
तन्मय घेतो का हातात धडका?
ते भांडणं गेलं कुठं
चावी घे, चावी घे, चावी घे, चावी घे, चावी घे,
ए दीदी, चल बरं, लई जोरात सुसू आली.
काय?
ए
अरे काय जाऊ दे.
चार्जरला पागल झालं बाबा.
चार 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 चार.
पागल, डोकं दुखतंय माझं डोकं.
इप्पाच्या राजात काय
हॉस्पिटल मधून आली मी, विचारायचं मला मी बरी आहे नाहीये.
काय झालं तुला?
काय झालं?
अरे तुला काय झालं? केस दाखवायला गेली केस.
चाव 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 चाव.
आम्हाला सांगतो
त्याचे केस कमजोर झाले.
कमजोर.
माझ्या मग माझ्या केसांना विचारा तुम्ही कमजोर काऊन झाले. बाय.